सोशल मीडियावर कधी काय viral होईल हे सांगणे कठीण आहे. दारू सोडवण्यासाठी गेलेल्या एका दारुड्याला महाराजांनी धू धू धुतल्याचा एक व्हिडिओ सध्या प्रचंड प्रमाणात viral होत असून बुलढाण्यातील मारझोडीच्या त्या व्हिडिओवर शिवगिरी महाराजांनी खुलासा केला आहे. सध्याचे जग हे डिजिटल जग असून कधी काय viral होईल यांना नेम नाही. तुम्ही देखील दारूचे असंख्य व्हिडिओ सोशल मीडियावर पाहिले असतील, पण गेल्या 4-5 दिवसात महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतात एक व्हिडिओ viral होत आहे. हा व्हिडिओ दारू पिणाऱ्याचा नसून दारू सोडवायला गेलेल्या व्यक्तीचा आहे आणि त्याला महाराजांनी काय आणि कसा प्रसाद दिला आधी आपण ते पाहूया.
बापात घरी दारू का नाही? हा? त्या बापात घरी दारू का नाही?
सोय दिखे देऊ ना.
त्या बापात घरी दारू का नाही? का सांगलं कोणा तुला? किती वेळा सांगलं तुला? हा? काय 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 त्या बापात घरी दारू का नाही? काय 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 सोड, काय सोड रे? हा.
आता आपण जो व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ buldhana जिल्ह्यातल्या घाटनांद्रा गावातील एका व्यसनमुक्ती केंद्राचा एक व्हिडिओ सध्या तुफान viral होत आहे. यामध्ये दारू सोडण्यासाठी आलेल्या व्यक्तीला शिवगिरी महाराज बेदम मारहाण करताना दिसत आहेत. दरम्यान उपचारासाठी आलेल्या त्या व्यक्तीला महाराजांनी का मारले याचा खुलासा महाराजांनी केला. ज्या व्यक्तीला मारझोड केली तो अतिशय जास्त प्रमाणात दारू पिऊन आलेला होता. आश्रमात तो धिंगाणा घालत होता. तो व्यक्ती त्याच्या घरच्यांचं सुद्धा ऐकत नसल्याने महाराजांनी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तरी देखील तो अश्लील भाषेचा वापर करत धिंगाणा घालत होता. त्याच्या कुटुंबियांनी सांगितले म्हणून त्याला मारहाण केल्याचे शिवगिरी महाराज म्हणाले.
तो ज्यादा दारू पिला होता आणि ज्यादा दारू खात होता. मला सुद्धा जे चहा द्यायला लागला होता. मग त्या घरच्या मुले समजून सांगितलं, काढून दिलं बाबा. काढून दिल्याच्या बाद मग तो पुन्हा आता आला. घरच्या सांगितलं घेऊन जा बा, तो ऐकून नाही राहिला. म्हणजे तुम्ही सांगा समजून सांगा. घरचे मग तुम्ही सांगायला जरा चांगला समजून, म्हणून ते दोन तीन चपटा मारल्या मला.
त्यांच्या घरच्यांनी परवानगी दिली मग तुम्ही?
हा, ते म्हणे हा, तो ऐकतच नव्हता.